नमस्कार. तब्येत फार बिघडली दोन दिवस झालं.
बरं वाटतंय मला.
गोळी आता काल काय माहिती का भावानं, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, आता दाजीला कामावून यायला उशीर होतो, नऊ साडेनऊ दहा कधी अकरा. पण आता रात्री मला म्हणजे येता येताच मी गोळ्या घेऊन आलतो. पण कसं आहे त्या गोळ्याने काय होतंय, हं? गोळ्याने म्हणजे फरक नाही पडला. रात्री बा बायको रातभर एवढत होती, थंडी ताप. आता मी बी दमून खमून आलो होतो मरणाचा. आता मला बी काय आहे, मी बी रात्री गोळी खाऊन झोपलो, अंगदुखीची गोळी. आता दाजी कसं आहे, आता हे उक्त्या कामात असल्यामुळं काय आहे माहिती आहे का, लोड आला ना जास्त कामाचा, मग आपली एखादी गोळी संध्याकाळची खायची, जेवण करून आपलं गोळी खायची आणि झोपायचं. त्याशिवाय दुसऱ्या शिवाय म्हणजे दुसऱ्या जीव दुसऱ्या दिवशी म्हणजे काय बरोबर वाटतच नाही, गोळी खाल्ली म्हणजे काय नाही. पण आता हे काय बायकोने आता दोन दिवस झाला मगाशी बी गोळी मी गा दुपारी गावातून गोळी आणली होती, तेव्हा खाल्ली, तेव्हा आता उलसक बसली. पण काय या अंगावर दुखणे असं साध्या गोळ्या खाऊन नाही उपयोगाचं आपलं दवाखान्यात. आजच आलं डोक्यात दाजीच्या की आपलं डॉक्टर घरी बोलून आपलं कसं आहे एखादं सलाईन गोळ्या औषधं.
हम्म. नाही मला दवाखाना करायचा, सोडून दिलाय मी दवाखाना.
अरे तू मग दवाखाना सोडून दिलाय, पण ही तर
जे होईल ते होईल. हो चालले आता जम्पर शिवायला.
पाहिलं का आता मग कसं काय करायचं बाबा ना बहिणी? आता लगेच मग तिच्या जम्पर शिवाय चालली,
हम्म, जम्पर शिवणार आहे आता जाऊन.
आता तुलाच होईन तकलीफ मग काय आहे. हा
होऊन दे, झाले ते झाले. जीवन तकलीफ काढायला लागतं.
दोन दिवस झाला नीट जेवणा काय व्हायना, वातावरण बिघडलेलं आहे जास्त. आणि त्याच्यात ही जास्त आणि ते काय होतं का आज उखणं कधी येतं तिला, आजारी का पडते, जास्त लोड घेतला ना तिकडे शिलाई मशीनचा की मग इकडं आजारी पडणार. आता मी लय वेळा सांगत असतो की काय आपलं काय थोडक्यात, हां काल का काय मला मी ते सांगते दहा ब्लाऊज शिवली, मग आजारी पडत नाही तर काय होईल मग. दहा एका दिवसात दहा ब्लाऊज शिवायचे म्हणजे काय चेष्टा आहे का काय? हां काय करावं आता भावानं बहिणीनं, मग ही आपल्याला त्रास होतो ना मग. हां
हो हो दी हो दी, तरासाचं नाव तर जिंदगी आहे. तरासाचं नाही काय वाटत मला.
काय बोलायचं मग आता?
मी सक्षम आहे त्रास काढायला, काय नका टेन्शन घेऊ.
हा पण आम्ही जायचो कामाला धंद्याला, उद्या गाला घरी पडायचं, इथं आजारी माणूस.
काय नाही, काय गोदाडी घेऊन झोपन उठन परत शिवण, त्यात काय एवढं.
हा
झेंडू बाम लावण डोक्याला, ते काय तिथं उशालाच असतं.
हे काय मग अशी तर पहिला एक झेंडू बाम आणलेला आहे, पण ते कुठं गेला काय मी म्हणतोय असं ते घरात संपला होय ते.
संपला, पुरींनी संपवून टाकला.
अरे अरे मी काय मग परत पा ही पन्नास रुपयाला आहे झेंडू बाम.
नाही
काय आहे बाबा ना बहिण, एक दिवस दाजीला सुट्टी असती, पण ग ही जी काम असतात ना ही कामच उरकत नाहीत.
बायकोमुळं त्रास.
हम्म आता बायको एका जाग्यावर इकडे जायला तालुक्याला इकडे तिकडे मागं जरा जात होती इकडे तिकडे, पण आता सगळंच टाकून दिले.
काय आपली तब्येतच नसते बरोबर तर कुठं जावं. ही दुखतं माझं गाडी चालवायची म्हणल्यावर ही ही आधीच तकलीफ ह्याच्यात आहे मानत, आणि ह्याच्यावर जास्त ताण पडला की मग दुखतं, मग त्यामुळे मी टाकून दिलं, कुठं जात नाही काय नाही.
मग आता एक दिवस दाजीला असते म्हणजे सुट्टी असते, त्याच्यात मग ही सगळी कामं करायची म्हणलं की मग आपल्याला दिवस नाही पुरत. काय आता सकाळी भावानं बहिण उठलो, आता गाडी चार पाच दिवस झाला ती स्कूटी सर्व्हिसिंग करायची होती, आणि मग ती सर्व्हिसिंग करायला चालू केलं गेलो,
आणली सर्विस
सर्व्हिसिंग करून आणली. आता येता करता कसं आहे, आता धान्य न होतं ते दिवशी आता बाजरी आणली, पण काय बाजरी नुसतं नाही ना खाऊन जमत, त्याला जोडगान गहू.
गहू लागते तर.
मार्केटला गेलो तर आता कसं आहे गहू वर्ष झालं ना आता गहू काय व्यवस्थित मिळाला नाही म्हणून आणलाच नाही. मग आता बाहेरचा गहू असतोय आपल्याकडं, असं काय नाही, पण लय महाग, चाळीस रुपये किलो, चाळीस अडोतीस पस्तीस, आणि शेत गहू आपल्याकडे चौतीस आहे, पण ते गहूच व्यवस्थित नाही. मग चला
आग होती अहो पायात, अशी तळव्यात जळ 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 होत आहे पायात.
काय आता करावं नेमकं, एक दुखणं नाही का गडीत, हे दुखणं झालं की ती ही दुखणं झालं की दुसरंच उद्भवत आहे, दुसरंच उद्भवत आलं की तिसरंच उद्भवत आहे. हा
काय करू, कोणाला सांगू, सांगायचं बंद केलं. लय तकलीफ होते मला, दुखायला लागलं.
अहो मग आता विचार करा, दाजी दिवसभर घरी असून दाजीला व्हिडिओ बनवायला टायमिंग नाही. आता तालुक्याहून आलो, इकून तिकून येताना आलो बरं का, पोरींला श्रीखंड खायला घेऊन आलो, दूध घेऊन आलो, पेढ आणलं होतं.
आता बायकोनी कसं आहे, गणपती बाप्पाला नवस बोलली होती की नवऱ्याला चांगलं काम लागू दे, हां महादेवाला, हा.
महादेवाला, महादेवाला गणपती बाप्पाला.
आणि मग ती बी आपला तालुक्यात गणपती बाप्पा आहे. आणि मग गेलो मग काय मग म्हणजे येता येता मग पेढं घेतलं, देवाला ठेवलं, बायकोची इच्छा पूर्ण केली ना, दाजीला काम लागलं म्हणून. मग परत आलो मागा इथं आलो, इथं गेलो महादेवाला, परत इथं येऊन परत महादेवाला पेढ ठेवायला गेलो. आता आज काय वार नाही, आज आहे बुध म्हणजे बुधवारी आज. पण आता कसं आहे, दाजीला सुट्टी नसती ना, नाहीतर मग सोमवारी तुम्हाला माहिती आहे, इथून मागं बऱ्याच वेळ म्हणजे आपलं कधी बी आपल्याला देवाचं दर्शन घ्यायचं म्हणलं की आपण सोमवारचं जातो. पण आता दाजीला सुट्टी बुधवारची, मग आता आज गेलो मग मी.
स्वेटर घाला अंगात.
पण चला असं ते भावानं म्हणलं कसं आहे, आपलं बायकोची इच्छा पूर्ण केली, काम लागलं आहे का नाही? हं?
बायकोने तुमची इच्छा पूर्ण केली म्हणा.
असं होय, बर.
हा, मग काम लावून दिलं चांगलं, देवाला नवस करून.
हा पण माझी बी एक इच्छा आहे देवापुढं की बायको चांगली ठणठणीत होऊ दे.
ही देवा पुढे इच्छा ठेवावं लागत नाही, देवाला ही व्हावं लागतं, आडजूड व्हावं लागतं.
हं? असं होय.
हा
हे गणपती बाप्पा, कसं आहे, माझी कळकळीची विनंती आहे, माझ्या बायकोला चांगलं ठणठणीत कर.
हम्म.
मी अजून एका कसं आहे परत पेड वाय
ती देवापाशी म्हणावं लागतं.
असं आहे का?
हा.
नाही सगळ्यांसमोर म्हणतोय ना,
सगळ्यांसमोर काय ती करणार आहेत का तुमची
मम्मी,
चांगले ठणठणीत
इच्छा?
मला आहे ना गणपती बसलेला तेव्हा मिठाचा मिठाचा मोदक दोनदा भेटलेला.
झाले पाहिजे.
त्याला देवापाशी आडजोड व्हावं लागतं. आणि जे आपल्या मनात काही इच्छा असेल ना ती अशी मोठ्याने नाही, अशी मनातल्या मनात सांगावं लागते.
बर जाऊ दे आता, कसं आहे बाबा ना बहिण.
आणि ज्यावेळेस ती पूर्ण होईल ना त्यावेळेस मग सांगितली तरी काय अडचण.
बर मी आता आहे ना, आता आज जाऊन द्या, आता विशेष आज काय नाही, आता उद्या मला कामाला बर हा उद्या जायचंय ना कामाला, उद्या जाता जाता मी असा जाईन.
आणि ती बी सांगून जायचं होय, सांगून जाणार होय तुम्ही, मी आता देवाला इच्छा मागणार नाही जाता जाता सांग
काय <laughs> बरं जाऊ द्या, मी माझ्या मनाने मला ज्या वेळेस जायचं त्यावेळेस जाईल आणि म्हणेन देवाला. हं?
म्हणा बाया.
आहे का नाही? आता जेवण करायचं आहे भावानं बहिणं, बसलोय आपलं जरा काय आहे आता विचार करायची गोष्ट आहे भावानं बहिणं, म्हणजे काय होतं की मग दाजी लोड आला ना सध्याच्याला. आता घरी आलो जरा गडीभर तुम्हाला सांगतो जेवण जेवण केलं, सकाळी तर मी जेवण नव्हतं गेलो, आलो दुपार झाली मला जेवण करायला. आणि मग परत तुम्हाला सांगतो गडीभर बसलो जरा आराम केला थोडा आणि लगेच गेलो मग गहू आणायला दुसरे आपल्या शेजारच्या गावात. मग आपलं आणलं चालू पुरं दहा वीस किलो गहू, दळण टाकलं गिरणीत, गिरणीचा जरा गोठाळा काय डीपीचं काय तरी गोठाळा झाला असेल, त्याच्यामुळं आता उद्या बी काय येते का नाही लाईट, म्हणून दुसरीकडे दळण टाकलं मग. आणि मग आता तुम्ही सांगा अख्खा दिवस असाच गेला ना दाजीचा, आहे का टायमिंग दाजीला व्हिडिओ बनवायला टायमिंग नाही, नाही काही.
पण ज्यावेळेस दाजीला टायमिंग मिळेल त्यावेळेस मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आणि टाकतो. मग डोक्यात आलं तर दिवसभर म्हणलं तालुक्याला गेलोय आलोय, व्हिडिओ बनवा, देवाला पाया पडा गेलो तिथं बनवा व्हिडिओ. पण काय करता भावानं बहिणं, सगळी काय गडबड. हं? आता गेलो गावात परत दळण टाकाय गेलो, येताना आलो दाढी फिडी करून. आता कसं आहे बाहेर कामाला जायचं, सगळे आपले तिकडे फॅन लोकच आहेत मार्केटला, कांदा मार्केटला दाजी व्हिडिओ बघत आहेत तिकडं सगळे फॅन लोकच. आणि मग जरा व्यवस्थित राहावं लागतंय बाहेरच्या माणसात राहायचं जायचं म्हणल्यानंतर जरा सगळी साहेब लोक ती सगळी ओळखीत आहेत दाजीला, अख्खा तालुकाच आपल्याला ओळखीतोय म्हणल्यावर काय पुढं जा. हं? म्हणून भावानं बहिणं चला जेवण करायचंय, जेवण करतो आपलं कसं आहे.
भांडणाच्या येड्याचं म्हणतात का काय?
आता बघा आता भावानं बहिणं बायको म्हणते भांडणाचं विचारतात का, आता का मग भांडण चालूच असतोय ना.
हम्म.
मग आता मी त्यांना सांगत असतो की काय भांडण म्हणजे काय, आता सगळ्यांच्याच घरी चालू आहे, मग दाजीच्या घरी चालणारच ना भांडण, त्यात काय नवं आहे म्हणलं.
त्यांना म्हणायचं भांडण केल्याशिवाय तर परपंच नाही, करावं लागतं कवा कवा भांडण.
हा आता त्यांना मी म्हणलं तुमच्या घरी भांडण झालं की दिसत नाही, आमचं एवढंच आता सोशल मीडिया असल्यामुळे दिसतंय भांडण. हा आयला भावानं बहीण
काय नाही उलट म्हणावं ह्या वेळेस तरी नमतं घेऊन भांडायचो, पण म्हणावं आता जरा जोरदार फटाकडी वाजवून भांडायचंय.
नाही आता मस्त दाजीला वेळच नाही भांडण फंडण करायला. बरं आहे मी म्हणतो आहे का नाही भावानं बहीण, आपलं लांब तुटाक डोक्याला शिन नाही काय नाही काय नाही, आला आपल्याला जायचं. आता एवढंच की दाजीला सकाळचं काम म्हणजे कसं आहे जरा सकाळ ए आवाज यायला लागला बा त्या मशीनीचा. सकाळचं जरा कसं आहे भावानं बहिण जरा दाजी आरामशीर उठतो आपला, निवांत उठतो. आता गा थंडी गारठ्या गोट्याचा दिवस आहेत, पण देवाच्या देवाने गणपती बाप्पाने आपल्याला काम चांगलं लावलं भाऊ, खरं सांगायची परिस्थिती म्हणजे काय आहे, थंडी गारठ्या गोट्याचं सकाळ सकाळ दगदग नाही ना आपल्याला. इथून साडे अकरा पावणे बारा वाजता इथून जावं लागतं निवांत आपलं आवरून फिरून मस्तपैकी डबा बांधून जेवण फिवण बनवून आपलं कामावर जायचं. हां संध्याकाळी होतो टाईम, संध्याकाळचा व्हाय ना का टाईम झाला तर असं काय नाही, पण जाऊ द्या जाऊ का बायको बसली मशीनवर, काय सांगायचं भावान म्हणून तुम्ही दोन शब्द सांगा भाऊ. हम्म पण दाजीची ही खून आहे ही चांगलीच दिसते राव, चढबुजन मनात दमादमाने होईन क्लिअर. आता मला ती टूप आणलेली मी ती हिथं लावायला, ती जखमा बुजायसाठी आहे ना, प्लेन व्हायसाठी टूप बी आणलेली, पण ती काय देण्यात राहत नाही राव, लावायचं देण्यात बी राहत नाही ती टूप. असं ते जाऊ दे काय
मोडोरीमा मोडोरीमा
हा हम्म मोडोरी मा पोरीचा चाललाय स्वयंपाक. काय बनवलंय बाबा?
वांग्याचं कालवण.
वांग्याचं कालवण. हे काय केलं
डाळ आहे, डाळ खायची,
हं?
खायची डाळ
आपल्या अशी
खाऊन बघा.
हो
शिवानी म्हणली मला खायची
असं होय, भारी लागते राव जेवण.
हो, मी नव्हती का आणला तो पुडा?
हां.
त्या तसलंय.
हम्म. आज जेवण करायचंय बाबा ना बहीण आपल्याला. काय म्हणते रे?
अहो तिथल्या स्वयंपाकाच्या तिथल्या खिडक्या उघडा म्हणलं, ही फॅन लावा बरं.
दूर बाहेर जायना ना. अरे असं कोणा तुझा भात पुरतंय. चला मग बाबांना बहीण कसं आहे आता चालय झालाय स्वयंपाक, जेवण करायचंय. हे कोणाला जेवण मलाच वाढलंय काय? हा बघा पिलूने जेवण बी वाढून ठेवलंय मला. सुरुवात करायची जेवायला आपल्याला फक्त. चला मग बाबांना बहीण बाय बाय सगळ्यांना. घ्या काळजी मग आता येईन सकाळ. आता दाजी कसं आहे निवांत उठतो आपला मस्तपैकी आणि मग येईन सकाळी व्हिडिओ तुम्हाला. बाय बाय मग सगळ्यांना.